Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर मी ज्योतिषशास्त्री उद्धव धस आपलं स्वागत करतो. आज आपण या व्हिडिओमध्ये मिथुन या राशीचे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. त्यापूर्वी आपण या ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये नवग्रहांची स्थिती कशा प्रकारे असणार आहे याचा आढावा थोडक्यात घेऊया. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये दीर्घकाल परिणाम करणारा गुरुग्रह अगदी थोड्या कालावधीसाठी अतिचार गतीमध्ये दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आपली राशी बदलणार आहे. अर्थात सध्या गुरुग्रह मिथुन राशीत आहे व तो दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कर्क राशीत आपल्या उच्च राशीत प्रवेश करणार आहे. त्याचप्रमाणे ग्रहांचा राजा सूर्यग्रह दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत कन्या राशीमधून भ्रमण करणार आहे व दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून सूर्यग्रह तूळ या आपल्या नीच राशीतून भ्रमण करणार आहे. तसेच मंगळ ग्रह जवळजवळ संपूर्ण महिना अर्थात दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत तूळ राशीतून भ्रमण करणार आहे व सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर मंगळ ग्रह वृश्चिक या आपल्या स्वराशीमध्ये प्रवेश करेल. त्याचप्रमाणे शुक्र ग्रह दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत सिंह राशीमधून भ्रमण करेल व नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून शुक्र ग्रह कन्या या आपल्या नीच राशीतून भ्रमण करेल. बुध ग्रह सुद्धा दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून तूळ राशीमधूनच भ्रमण करणार आहे व दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून बुध ग्रह वृश्चिक राशीमधून भ्रमण करणार आहे. त्याचप्रमाणे राहू ग्रह अगोदरपासूनच कुंभ राशीमधून भ्रमण करत आहे व केतू ग्रह सिंह राशीतून भ्रमण करत आहे. त्याचप्रमाणे दीर्घकाल परिणाम करणारा शनिग्रह सुद्धा अगोदरपासूनच वक्री स्थितीत मीन राशीतून भ्रमण करत आहे. अर्थात या संपूर्ण ग्रहस्थितीचा मिथुन राशीवर कशा प्रकारे परिणाम होईल याचा आढावा आपण थोडक्यात घेणार आहोत. अर्थात हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीवरून व लग्न राशीवरून पाहावे. अर्थात राशी जरी एकसारखी असली तरी प्रत्येकाच्या जन्मलग्न कुंडलीतील ग्रहस्थिती व प्रत्येकाच्या जन्मलग्न कुंडलीतील ग्रहयोग तसेच विंशोत्तरी महादशा अंतर्दशा वेगवेगळे असल्यामुळे या राशी भविष्याचे ढोबळमानाने परिणाम आपणास जाणवतील. अर्थात आपल्याला आपल्या जन्मलग्न कुंडलीचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या या सत्त्याण्णव चौसष्ट एकोणनव्वद पंधरा एकोणसत्तर या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. अर्थात व्हिडिओ आपण संपूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी आपण आपल्या राशीला या ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये चंद्रबल नसणारे दिवस सुद्धा आपण व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहोत. चला तर जाणून घेऊया मिथुन या राशीला ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये कशा प्रकारची फले जाणवतील.
मिथुन राशी व्यक्तींचा राशीस्वामी बुधग्रह या महिन्यामध्ये दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून मिथुन राशी व्यक्तींच्या पंचम स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हे लग्नेश बुधाचे पंचम स्थानातील भ्रमण मिथुन राशी व्यक्तींना संततीच्या उत्कर्षासाठी, संतती योगासाठी शुभ परिणाम देणारे राहणार आहे. संतती सौख्यासाठी शुभ परिणाम देणारे दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासूनचे बुधाचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींसाठी राहील. तसेच हे बुधाचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींना भाग्याची साथ निर्माण करणारे सुद्धा राहणार आहे. अर्थात पूर्व पुण्याईने लाभ निर्माण करणारे हे बुधाचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींसाठी दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून या महिन्यामध्ये राहणार आहे व दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर हा बुधग्रह मिथुन राशी व्यक्तींच्या सहाव्या स्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर हे बुधाचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींना आरोग्याच्या बाबतीत थोड्या प्रमाणात अशुभ परिणाम देणारे राहणार आहे. दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर हा बुधग्रह सहाव्या स्थानात प्रवेश झाल्यानंतर मिथुन राशी व्यक्तींनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. अर्थात आरोग्याची चिंता निर्माण करणारे हे सहाव्या स्थानातील दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतरचे बुधाचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींसाठी राहील. त्याचप्रमाणे सूर्यग्रह मिथुन राशी व्यक्तींच्या दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत मिथुन राशी व्यक्तींच्या चतुर्थस्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत मिथुन राशी व्यक्तींना चतुर्थस्थानातील सूर्याचे भ्रमण थोड्या प्रमाणात मानसिक चिंता निर्माण करणारे राहील. परंतु हे चतुर्थस्थानातील सूर्याचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींना पराक्रमाने कौटुंबिक सौख्य निर्माण करणारे सुद्धा राहणार आहे. हे चतुर्थस्थानातील सूर्याचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींना कौटुंबिक जबाबदारी वाढवणारे राहणार आहे. कौटुंबिक खर्च वाढवणारे हे सूर्याचे भ्रमण दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत मिथुन राशी व्यक्तींसाठी राहील. दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर हा सूर्यग्रह मिथुन राशी व्यक्तींच्या पंचम स्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर मिथुन राशी व्यक्तींना कौटुंबिक सौख्य चांगले लाभेल. त्याचप्रमाणे दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून मिथुन राशी व्यक्तींचे मानसिक ताणतणाव कमी होतील. त्याचप्रमाणे शुक्रग्रह मिथुन राशी व्यक्तींच्या दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत तृतीय स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हे तृतीय शुक्राचे नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंतचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींना दळणवळण क्षेत्रात तसेच मार्केटिंग क्षेत्रात लाभ निर्माण करणारे आहे. हे पंचमेश व वेश शुक्राचे भ्रमण दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत मिथुन राशी व्यक्तींना आपल्या बंधुवर्गाचे सहकार्य निर्माण करणारे आहे व दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून हा शुक्रग्रह मिथुन राशी व्यक्तींच्या चतुर्थस्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात हे चतुर्थस्थानातील शुक्राचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींना कौटुंबिक सौख्याची प्राप्ती निर्माण करणारे राहील. कौटुंबिक सौख्य वाढवणारे हे शुक्राचे भ्रमण चतुर्थस्थानातील मिथुन राशी व्यक्तींसाठी राहील. संतती सौख्य सुद्धा निर्माण करणारे हे शुक्राचे भ्रमण दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून मिथुन राशी व्यक्तींसाठी राहील. घर, प्रॉपर्टी इत्यादी बाबत सौख्य निर्माण करणारे हे शुक्राचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींना दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून राहील. त्याचप्रमाणे या ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये मंगळ ग्रह मिथुन राशी व्यक्तींच्या दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत मिथुन राशी व्यक्तींच्या पंचम स्थानातूनच भ्रमण करणार आहे. हा षष्ठेश व लाभेश मंगळ ग्रह पंचम स्थानात भ्रमण करत असता मिथुन राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायातून आर्थिक लाभ चांगले होण्याची शक्यता सुद्धा राहणार आहे. लाभेश मंगळाचे पंचम स्थानातील भ्रमण मिथुन राशी व्यक्तींना संतती योगासाठी शुभ परिणाम देणारे राहील, परंतु संततीच्या आरोग्याबाबत थोड्या प्रमाणात चिंता निर्माण करणारे हे मंगळाचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींसाठी राहील. तसेच दीर्घकाल परिणाम करणारा गुरुग्रह मिथुन राशी व्यक्तींच्या या महिन्यामध्ये दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून कर्क राशीमध्ये प्रवेश करीत आहे. अर्थात हा कुटुंबस्थानातील कर्क राशीतील गुरुग्रह, धनस्थानातील गुरुग्रह दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून मिथुन राशी व्यक्तींना आर्थिक लाभ घडवून आणणारा राहणार आहे. नोकरीमध्ये नवीन संधी निर्माण करणारा राहणार आहे. नोकरीमध्ये प्रमोशन घडवून आणणारा हा द्वितीय स्थानातील गुरुग्रह मिथुन राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. व्यवसायाच्या बाबतीत सुद्धा शुभफले देणारा हा गुरुग्रह दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून मिथुन राशी व्यक्तींसाठी राहील. व्यवसायामध्ये नवीन संधी निर्माण करणारा हा गुरुग्रह दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून मिथुन राशी व्यक्तींसाठी राहील. आपल्या कार्यक्षेत्रामध्ये नवीन संधी निर्माण करणारा हा गुरुग्रह दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून मिथुन राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंतचा गुरुग्रह मिथुन राशी व्यक्तींना विवाह योगासाठी, संतती योगासाठी शुभ परिणाम देणारा आहे व दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतरचे गुरुग्रहाचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायातून आर्थिक लाभ घडवून आणणारे राहणार आहे. त्याचप्रमाणे शनिग्रह अगोदरपासूनच मिथुन राशी व्यक्तींच्या दशम स्थानातून वक्री स्थितीत भ्रमण करत आहे. अर्थात हा दशम स्थानातील शनिग्रह सुद्धा मिथुन राशी व्यक्तींना संघर्षाने, पराक्रमाने विजय निर्माण करणारा आहे. कष्ट वाढवणारा हा शनिग्रह दशम स्थानातील मिथुन राशी व्यक्तींना आहे, परंतु कष्टाला यश निर्माण करणारा सुद्धा हा दशम स्थानातील शनिग्रह मिथुन राशी व्यक्तींसाठी या महिन्यामध्ये राहणार आहे. राहुग्रह सुद्धा मिथुन राशी व्यक्तींच्या भाग्यस्थानातून भ्रमण करत आहे. अर्थात हे भाग्यस्थानातील राहुग्रहाचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींना शनिग्रहाप्रमाणेच पराक्रमाने भाग्योदय घडवून आणणारे राहणार आहे. मोठे प्रवास घडवून आणणारे हे राहू ग्रहाचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींसाठी या महिन्यामध्ये सुद्धा राहणार आहे. तसेच पराक्रम स्थानातील केतू ग्रहाचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींचा पराक्रमामध्ये वाढ निर्माण करणारे या महिन्यामध्ये राहणार आहे. आपल्या पराक्रमाने यश निर्माण करणारे हे केतू ग्रहाचे भ्रमण या महिन्यामध्ये मिथुन राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. अर्थात हा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस हा महिना मिथुन राशी व्यक्तींसाठी मध्यम शुभफलदायी राहणार आहे. या ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये मिथुन राशी व्यक्तींनी दिनांक एक, दोन, तीन, दिनांक दहा, अकरा व दिनांक एकोणीस, वीस, एकोणतीस, तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवशी मिथुन राशी व्यक्तींच्या चंद्रग्रह चतुर्थ, अष्टम व बाराव्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दिवशी मिथुन राशी व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. अर्थात हे दिवस मिथुन राशी व्यक्तींना प्रतिकूल दिवस राहतील. हे दिवस सोडून इतर सर्व दिवस या महिन्यामध्ये मिथुन राशी व्यक्तींना या ऑक्टोबर दोन हजार पंचवीस महिन्यामध्ये मध्यम शुभफलदायी राहणार आहेत.
अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर नेण्यासाठी आपण माझ्या या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र इत्यादी विषयांचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास, आपल्याला आपल्या जन्मकुंडलीचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या सत्त्याण्णव चौसष्ट एकोणनव्वद पंधरा एकोणसत्तर या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.